शहरातील नामवंत मेडिकवर हॉस्पिटल पुणे यांनी आपल्या वैद्यकीय सेवांमध्ये आणखी एक महिलाचा दगड ठरवत अत्याधुनिक रोबोटिक शस्त्रक्रिया प्रणालीची सुरुवात केली आहे या प्रणालीमुळे आता गुडघाबद्दल यासारख्या शस्त्रक्रिया अधिक अचूक जलद आणि रुग्णांसाठी सोयीस्कर होणार आहेत नवीन रोबोटिक प्रणालीद्वारे शस्त्रक्रिया अचूकतेने आणि नियंत्रित पद्धतीने करता येते शस्त्रक्रिया आधी संपूर्ण नियोजन करता येते जेणेकरून प्रत्यक्ष शस्त्रक्रिया अधिक सुरक्षित आणि यशस्वी होते यामुळे रुग्णाला लवकर रिकव्हरी मिळते आणि शस्त्रक्रियेच्या दिवशीच रुग्ण चालू शकतो ही या तंत्रज्ञानाची खासियत आहे ही प्रणाली सर्व प्रकारच्या गुडघ्या शस्त्रक्रियांमध्ये वापरता येते ज्यात पारंपरिक गुडघाबद्दल अर्ध गुडघा शस्त्रक्रिया आणि कॉम्प्लेक्स केक्स देखील समाविष्ट आहेत मी डॉक्टर राहुल गागरे रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन मेडिकल हॉस्पिटल पुणे आज आपण रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंटच्या संदर्भातली थोडीशी माहिती घेऊया रोबोटिक नी जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी ही आत्ताची सगळ्यात लेटेस्ट आणि हायटेक ॲडव्हान्स सर्जरी आहे ज्याच्यामध्ये आपण रोबोटिक आर्म म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी एकदम यशस्वीरित्या पार पाडतो जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये आपण जे कार्टिलेज गुडघ्याच्या आतलं खराब होतं ते कार्टिलेज काढून त्याला मेटल इम्प्लांट्सनी रिप्लेस करणे ही एक कन्व्हेन्शनल सर्जरी गेले पस्तीस चाळीस वर्षांपासून चालत आलेली सर्जरी आहे परंतु रोबॉटिक्सच्या आत्ता नवीन आलेल्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सेम सर्जरी केल्यामुळे त्याचे अनेक ॲडव्हान्टेजेस आहेत जसं की त्याच्यामध्ये ब्लड लॉस कमी होणे बोन्स जे आधीच्या पेक्षाही कमी प्रमाणात कट करणे आणि ब्लड लॉस कमी असल्यामुळे आणि छोट्या इन्सिजनमधून केल्यामुळे पेनही कमी होतं आणि त्याच्यामुळे पेशंट दुसऱ्या दिवशी किंवा इवन त्याच दिवशी पूर्ण स्वतःच्या पायावरती वजन देऊन चालायला सुरुवात करू शकतो या तंत्रज्ञानामध्ये आपण सिटी स्कॅन पेशंटचं ज्या गुडघ्याचं ऑपरेशन करायचं आहे त्याचा एक सिटी स्कॅन केला जातो सिटी स्कॅन करून आपल्याकडे रोबोटिक्सच्या स्पेशलाइज सॉफ्टवेअरमध्ये त्या सिटी स्कॅनला इनपुट दिल्यानंतर आपल्याला त्या पेशंटच्या पायाची जी काही अलाइनमेंट आहे त्या अलाइनमेंटच्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला सर्जरीच्या आदल्या दिवशीच समजून जाते जेणेकरून आपल्याला सर्जरीच्या दिवशी प्लॅनिंगच्या साठी वेळ न लागतात आपल्याकडे एक मोघम पद्धतीने प्लॅन आपल्याला मिळून जातो की या पेशंटमध्ये ला या साईजमध्ये किंवा या अलाइनमेंटमध्येच तो जॉईंट बसणार आहे आणि त्याच्यामुळे ती सर्जरी नव्वद टक्के आदल्या दिवशीच आपल्याला समजून जाते सॉफ्टवेअरच्या साह्य आणि त्यामुळे ती सर्जरी करणे आपल्याला सोपं होतं याचे दोन फायदे होतात ज्यावेळेस आधीच्या काळामध्ये रोबोटिकचा असिस्टंट नसताना आपल्याला रोबोट रोबोटची आपल्याला हेल्प नस नव्हती मिळत त्यावेळेस आपण ज्यावेळेस सर्जरीसाठी पेशंटला घेतो त्यावेळेस आपण उघडल्यानंतर अंदाज लावून त्या जागेवरती आपण जा तो जॉईंट तंतोतंत बसवण्याचा प्रयत्न करतो परंतु रोबोटिकच्या सहाय्याने काय होतं आपल्याला आधीच त्याची अलाइनमेंट किंवा त्याच्या पायातला बाग किंवा त्याच्या ज्या काही डिफॉर्मिटीज आहेत त्या आधीच आपल्याला समजून जातात आणि त्या दृष्टिकोनातनं आपण रोबोटिक प्लॅन तयार करतो जेणेकरून सर्जरीच्या दिवशी बरोबर त्याच अँगलमध्ये किंवा त्याच्या निर्धारित जागेवरतीच ते इम्प्लांट कसं बसेल याची व्यवस्था आपण आदल्या दिवशीच आपल्याला माहीत असल्यामुळे ती सर्जरी आपल्याला डॉक्टरांना करणेही सोपं जातं आणि तो इम्प्लांट जाग्यावरती व्यवस्थितरित्या बसल्यामुळे त्या इम्प्लांटची पुढं जी लाईफ एक्सपेक्टन्सी असते इम्प्लांटची ही चुकीच्या जाग्यावर न बसल्यामुळे किंवा त्याच्या व्यवस्थित निर्धारित जाग्यावरतीच बसल्यामुळे तो जॉईंट नंतर खराब होण्याची वेळही कमी नसता खूप जास्त लाँग टर्ममध्ये तो जॉईंट चालतो या रोबोटिक रिप्लेसमेंट्सचे आपण ऑलरेडी या हॉस्पिटल्समध्ये सर्जरीज केलेल्या आहेत ज्याचे एकदम यशस्वीरित्या आपले रिझल्टस आहेत आणि फार तुटपुंजा स्वरूपाच्या प्रमाणामध्ये आपल्याला याच्या ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की लोकांना वाटतं की रोबोटिक सर्जरी करणे म्हणजे आपल्याला खूप जास्त खर्च येईल अशी कुठलीही गोष्ट नसून रोबोटिक सर्जरी ही आधीच्या कन्व्हेन्शनल नी जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये काही प्रमाणामध्ये थोडेफार जास्त चार्जेस पे करूनही त्याचा आपल्याला अवलंब करता येऊ शकतो त्यामुळे टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्जरी करण्यामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये पुढे त्या जॉईंटची लाईफ एक्सपेक्टन्सी वाढवण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक आव्हान करेल की आपण मॅक्सिमम टाइम्स रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीच्या टेक्नॉलॉजीचा वापर करण्यासाठी डॉक्टरांना विचारावं हो आणि विचारून त्याची पूर्ण माहिती घ्यावी त्याचे फायदे काय आहेत याचीही माहिती घ्यावी आणि मग आपल्या सांध्यावरती योग्यरित्या शस्त्रक्रिया कशी होईल याचा निर्णय आणि आपल्या सगळ्या शंकांचं निरसन झाल्यानंतर या, या टेक्नॉलॉजीचा वापर करण्यासाठी मी या माध्यमातून आपल्याला आव्हान करतो डॉक्टर व्यास मौर्या मी मेडिकल माझं नाव डॉक्टर व्यास मौर्या मी मेडिकलवर केली पुण्याचा सेंटर हॅड आम्ही आज रोबोटिक त्यासाठी बसलेलं आहे आणि बोलतो आहे त्यामुळे सोळा तारीखला आमचं ओपनिंग रोबोटीसाठी रोबो बेसिकली टी की आर आणि टी एच आरसाठी रोबो आम्ही घेतलेले आहे रोबो का कन्व्हेन्शनली अँड नॉन कन्व्हेन्शनली बेसिकली दोन गोष्टी आहेत कन्व्हेन्शनली म्हणजे तुम्ही बघायला गेल्या सर्जरी जो होतो तो रोबोचा त्यामध्ये आपलं नॉर्मली ऑपरेशन करतो सगळं ओपन करतो आणि ब्लडिंग जास्त असतो आणि रिकव्हरी लवकर येत नाही रिकव्हरीमध्ये माणूस लवकर चालू शकत नाही टाईम लागतो रोबो घेतल्यानंतर काय मिनिमल एन्विझ्यू बेसिकली मिनिमम म्हणजे कमी का कापणारा होणार ठीक आहे प्रिसाइजली सर्जरी करू शकतो आपण आणि लेस रिकव्हरी लवकर होणार त्यासाठी रोबोटिक आम्ही घेतलेलं आहे मिसो रोबोटिक घेतलेलं आहे आणि आम्ही सोलरचा ओपन ओपनिंग घ्या okay. येणार आहे बेसिकली पेशंट जे येणार आहे त्यांना एकच एकच बोलायचं की मेडिक हॉस्पिटलमध्ये बेसिकली मेडिकल की पुण्या हॉस्पिटलमध्ये आमचं रोबोटिकचं फॅसिलिटी चालू झालेली आहे आणि रोबोटिक